डाॅ. बाबासाहेब आंबेडकर की, बोलो तथागत भगवान बुद्ध की. ये हुई ना बात. अब ये जो जोश है ना, ये ऐसे ही कायम रखो. या व्यासपीठावर उपस्थित सर्व माझे पितृतुल्य आदरणीय रावसाहेब काका, आदरणीय कैलाश काका, आणि कोणच ते नातं केलेलं आहे, या कन्हैया आहे आणि मी यशोमती आहे. आणि मग दोन चार वेळा कल आता हूँ, परसों आता हूँ, अगली बार आता हूँ, अभी इलेक्शन में हूँ. हम मग मैंने कि आपकी तरफ वेटो पावर है. मैंने कहा वो तो भगवान ने दिया है, जब चाहूँ मैं कान पकड़ लूँ आपका, आना तो पड़ेगा, अमरावती में आना पड़ेगा. हमने यहाँ पे अमरावतीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराज आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचं हे स्थान आहे. या ठिकाणी आम्ही तो पुरोगामी विचार, व्यापक विचारधारा हमने यहाँ पे जिंदा रखी है. आपको ये जो माहौल दिख रहा है वो उसी का नतीजा यहाँ पे है. यहाँ पे खरं माय बापू तुम्हाला एकच विनंती आहे, मी जास्त बोलणार नाही कारण आता आहे बोलायचंच आहे. दोन हजार चोवीस मध्ये एकानंतर एक इलेक्शनच आहे. खरं खोटं सोनं पितळ सराईचं उघडं पाडायचंच आहे. जे बोलायचं आहे ते तेव्हा बोलू, पण आज या भूमीबद्दल मी काही बोललं पाहिजे. या दोन मित्रांनी इथं अस्थी आणल्या, त्यांचं अभिवादन करणं हे आपलं कर्तव्य आहे की नाही आहे? इथं संदीप पाल महाराज येऊन गेले. संदीप पाल महाराज म्हणतायत की सहासष्ट वर्षानंतर नया अकोल्याची ओळख झाली. आणि का झाली? कारण आम्हाला आमच्या नेत्यांनी, राहुलजींनी प्रेरणा दिली की चला चाला. आणि आम्ही खूप वेळेला, म्हणजे हांडोरे साहेब ज्या वेळेला मंत्री होते त्याही वेळेला इथे मी आमदार नव्हते, मी दोन हजार चार मध्ये पडली होती, त्यावेळेला ते इथे आले होते, ते समाज कल्याण मंत्री होते, त्यावेळेला सुद्धा त्यांना इथे आणलं होतं. रामेश्वर दादा तुम्हाला आठवत असेल, किशोर दादा त्यावेळेला आठवत असेल की त्यांनाही इथं घेऊन आलो होतो. मनामध्ये एक इच्छा है, मन में एक उमंग है कि कुछ करते हैं, इस जगह के लिए कुछ करते हैं. भारत रत्न ने अपने को जो जो अधिकार दिए त्याचं पुन्हा एकदा उच्चारण झालं पाहिजे. आणि का झालं पाहिजे? जर उच्चारण आपण केलं नाही तर जे सत्तेमध्ये आज आहे ते आपल्याला नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही, ते संविधान तोडल्याशिवाय राहणार नाही आणि या देशाचा नकाशा बदलल्याशिवाय राहणार नाही. माय बापा, मग त्याच्यासाठी हा अट्टहास.
नया अकोल्यामध्ये ह्या अस्थी आहेत, अशाच अस्थी, आता त्याचा इतिहास मला माहिती नाही, पण मी शशिकांत काळा काकांसोबत बोलली, त्यांनी मला सांगितलं की कोल्हापूरला देखील कांची म्हणून गाव आहे, त्या कर्नाटक आणि कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर देखील त्या ठिकाणी अस्थी आहेत आणि कर्नाटकचे लोक आणि महाराष्ट्राचे लोक त्या ठिकाणी जातात. प्रत्येक जण नागपूरला नाही जाऊ शकत, प्रत्येक जण त्या ठिकाणी मुंबईला नाही जाऊ शकत, पण ती ऊर्जा या ठिकाणी आहे. आणि तिथं जे शक्तिस्थल, तिथं जसा विकास झालेला आहे तसा या प्रेरणास्थळला आपण म्हटलेलं आहे, आपल्याला प्रेरणा देणारी ही भूमी आहे. म्हणून त्याचं मागच्या वर्षीपासून आपण सगळ्यांनी नामकरण केलेलं आहे की नया अकोला हे प्रेरणास्थळ आहे आणि इथून ऊर्जा मिळते आहे, श्रद्धा भूमी आहे आणि इथून श्रद्धेची प्रेरणा आपल्याला मिळते आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला दरवर्षी इथे यायचं आहे. आज मी येण्यासाठी मदत करते आहे, पण तुम्हाला सवय लागली पाहिजे. इथे फक्त बौद्ध समाजाचे लोक नाही आलेत, सगळ्या समाजाचे लोक इथे आलेले आहेत, सगळ्या समाजाचे सगळ्या तबक्यातले लोक आलेले आहेत आणि पूर्ण अमरावती जिल्ह्यामधनं या ठिकाणी ही मंडळी जमलेली आहे. मायबाप हो, एकच विनंती आहे, भाषण द्यायला तर खूप सारं देऊ शकतो, बोलायला खूप सारं बोलू शकतो, पण परिस्थिती या देशाची काही लोकांनी मागच्या एका दशकामध्ये खराब करून टाकलेली आहे. समतेचा विचार संपवण्याचा काही लोकांचा या ठिकाणी षडयंत्र रचतायत. मायबाप हो, माझी तुम्हाला विनंती आहे की रावसाहेब काका आणि कन्हैयाजी जे जे काय बोलतील आज ते ते हृदयामध्ये कोरून ठेवा आणि ते ते येणाऱ्या पिढीला सांगा, अरे तुम्ही आम्ही समतेमध्ये जगलो, पण उद्याची ही येणारी युवा पिढी दिसते त्यांनी कसं जगायचं, त्यांनी कसं राहायचं. एक कोणीतरी महाराज आला, तो म्हणतो हमारे आपका धर्म बचाने के लिए तलवार निकाली तो भी चलेगी. तलवार काढायला लावतायत. एवढा मोठा माणूस भगवा रंगाचे परिधान केलं, तथागत भगवाननी भगवा रंग परिधान केला, त्याचा अर्थ काय सांगा, त्याचा अर्थ काय? मी कालपासून हेच विचारते, सांगा भगवाचा अर्थ काय आहे? हा, त्याग जो सगळ्यांना सांभाळून घेतो, जो स्वतःसाठी काही ठेवत नाही, तो भगवा. आणि इथं भगव्याचा तर वेगळाच अर्थ करतायत. भगवा वादळ, अरे बुद्धांनी परिधान केलेला भगवा हा शांतीचा संदेशच असू शकतो, दुसरं काहीच असू शकत नाही. ही वस्तुस्थिती. निळा रंग, निळा रंगाचा अर्थ काय? काका मी तुम्हाला विचारलं होतं, काका सांगा मला निळा रंगाचा अर्थ काय? एडतकर काकांनी मला समजून सांगितलं, आकाश, निळा आकाश, त्याची व्यापकता, तो पण सगळ्यांना सांभाळून घेतो. आणि भगवा आणि निळा ह्या रंगाचा अर्थ ज्या ज्या माणसाला, ज्या ज्या व्यक्तीला, ज्या ज्या या देशातल्या व्यक्तीला कळला, तो या देशाचं विभाजन, समाजा समाजामध्ये भांडण कधीच लावू शकत नाही.
आज या ठिकाणी येऊन तुम्ही सगळ्यांनी ते सिद्ध केलेलं आहे, तुम्ही त्या विचारांसोबत आहे. आज रावसाहेब काका, सगळेजण मला पत्रकार लोक विचारत होते की आपण समाज प्रबोधन, आपण प्रबोधनाचं या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हटलं का नाही, पोरं वाचतच नाही, पोरं वाचनच करत नाही. आणि म्हणून यंग अँड ओल्ड याचं कॉम्बिनेशन आज या ठिकाणी आहे. जेवढं वाचन तुम्ही करता तेवढं वाचनच हा माझा लेकरू देखील करतो. आणि जे एन यू मधनं आलेला आहे. तुम्ही ज्या ज्या गोष्टी मांडता तो वेगळ्या प्रकारे त्या त्या गोष्टी मांडतो. ज्या ज्या गोष्टी आपल्याला समजत नाही ती या महान लोकांकडनं आपण समजून घेतलं पाहिजे, एवढं या ठिकाणी विनंती करते. आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, हो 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 करायचंच आहे, तसंच करायचंय. आपल्या भाषणाच्या आधी करायचं की नंतर करायचं? दरवर्षी मी आता तिथे विहारामध्ये गेल्यानंतर मी एक विनंती केली. मी म्हटलं आपण काँग्रेस पक्षाचा कार्यक्रम करतोय, पुढच्या वर्षी पक्षाचा कार्यक्रम नको करा, सगळ्यांना सांभाळून घ्या. आणि इथे राजकारणाचा विषय नाही, इथे तुम्हाला सवय लावण्याचा विषय होता. आणि श्रद्धांजली त्या ठिकाणी आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जशी देतो तसं मौन श्रद्धांजलीचा कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणून या वर्षीपासून आपण करू. पुढच्या वर्षी त्याला अजून चांगलं स्वरूप देऊ. या ठिकाणी तुम्ही सगळेजण आलात म्हणून तुमचे आभार मानते. आणि काका, मला माहिती आहे की सकाळी पाच वाजल्या उठून तुम्ही निघालात आणि आज या ठिकाणी आमच्याकडे पोचलात. या कन्हैया भैया कुठून कुठून त्यांना आम्ही पकडून आणलं आणि ते पोचले. तुमच्या मनापासून या सर्व जनतेकडनं आभार मानते आणि माझे दोन शब्द इथे संपवते. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. माझी विनंती आहे, एक मिनिट प्लीज. माझी तुम्हाला विनंती आहे सगळ्यांना, जिथे आहात तिथे उभं राहा, कोणीही बोलणार नाही. मौन श्रद्धांजली आपल्याला द्यायची आहे. सगळेजण उभं राहा, अजिबात कोणी बोलू नका, सगळे आपले फोन बंद करा. ज्या महामानवानी एवढं मोठं संविधान, जे अधिकार आपल्याला दिलेले आहे, समतेची सीख आपल्याला दिलेली आहे, समता आपल्याला शिकवलेली आहे, त्यांच्यासाठी दोन मिनिट शांतता आपण ठेवली पाहिजे, अशी त्या ठिकाणी तुम्हाला मी विनंती करते.
साधू साधू साधू. बस.
या सभागृहाचं.